नमस्कार मित्रांनो, तर फायनली जिंतीतून तुम्हाला सांगतो बारामतीमध्ये आगमन झालेलं आहे. आणि कोण कोण आलं इकडं, तायदाजी, शंभू ही समधी फॅमिली आलेली. आणि एक सरप्राईज आहे तुम्हाला दाखवतो मी इकडं. तर ही प्रियंकाला माहीत नाही ह्यामध्ये काय आहे ते, डायरेक्ट तिच्या हातामध्ये देतो म्हणतो ही काय बघ बरं, ह्यामध्ये सोन्याची काहीतरी वस्तू आहे, बघू आपण. आणि ही घेतली आहे ताईने आणि दाजीने घेतलेली आहे. कोणासाठी घेतली काय तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि येताना प्रियंकाला काय आवडत होतं ती पण आणलेली आणि ती गरम करते, काय ते तुम्हाला मी दाखवतो. चला बघूया आणि प्रियंकाचं रिएक्शन बघू आणि ह्यामध्ये काय निघतंय ते पण बघू. तर चला कृष्णा काय करतोय, बरं आहे का हाताला? हा काय तर हे असलं असलं लाट.
मला माहितच होतं, मला पण बदाम केलं होतं.
कुणी केलं?
इथं इथं केलं होतं, काढून टाकलं, इथं रुकट होतं.
रुकवत होतं वय, रुतत होतं म्हणायचं. काय होत होतं?
रुकट होतं.
रुकवत होतं नाही, रुतत होतं.
रुतत होतं.
कुणी काढलं?
पप्पानी.
हा बर बर, रुतत होतं वय.
मला का आणायचा?
हा काय काय आणायचं तुला?
नाही.
हा
हे काय मामा?
हे लय दोघं लाटाळे ते एकामेकाचं काढाय बसल्या ती.
मामा, ते बदाम आहे.
तुझंच आहे, थांब जरा, थांब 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 जरा, मम्मीकडे जाऊ दे मला जरा.
माहित मम्मीला माहित नाही.
मग इकडे कोण कोण आहे तुम्हाला मी दाखवतो. पहिले इकडे बघा, इकडं आई तर काय बाबा साहेबीन तुम्हाला सांगतो टीव्हीच्या पूर्ण उठत नाही, बघितलं का कशी मजा आहे आईची. हा आणि इकडे काय चालू आहे ते पण तुम्हाला पूजा हे आहे समजा. हा हा हो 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 हो. तर टीव्ही बघते आई. ह्यामध्ये काय आहे?
त्यात आहे ओमाचं बदाम.
ओमचं बदाम आहे. बरं असू दे हो हा हा ओमचं बदाम.
आहे का नाही?
आता मला ह्याला गंडाव ह्यात काय आहे कोणाला ओळखूया आपण ओळखतोय, बारकी लेकरं ओळखतात का. मी इकडे इकडे बघितलं.
काय झालं? हे तिघच बसणार आहेत ना?
पिवड्या ह्यात काय आहे? काय आहे ह्यात?
तिला नाही माहिती.
काय आहे लवकर सांग.
पप्पा.
पिऊ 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 ए पिवड्या.
हा, ह्यात काय आहे?
इकडे बघ की मी सांगते.
प्रियंका ओके काय आहे बघ ग. हा ऐकलं काय तो लाटाळा? हा
माझे बदाम.
हा तरी मला समजे म्हणतात बदाम बदाम कस काय आहे काय विषय झालाय का? मी दुकानात रील्स एक बनवली होती, बदाम घेतलेले.
मम्मी, माझे बदाम.
तर येताना तुम्हाला सांगतो ताई दाजीनी शिपी आमटी घेतली होती बघा. पांडू म्हणला होता ताई येताना शिपी आमटी आण, तर तिने 1 लिटर सांगितली होती पांडूने, तिने 2 लिटर घेतली. म्हणले बावड्या तुझ्या पण घरी हिच्या पण घरी दोघांना पण असू द्या म्हणून ही शिपी आमटी घेतली.
भाऊ चला केव्हा चला तिकडं बस.
बघितलं आता ही गरम केली बाजरे.
हॉलमध्ये सगळे जागा पुरली असते बसायला.
मी कॉल करून ठेवला होता प्रियंकाला, प्रियंका शिपी आमटी घेऊन येतोय तर मस्त पैकी बाजरीची भाकरी कडक कर.
मग मी तिकडे चाललं धर पूजा. हॉलमध्ये त्यांना दे. हा. तिकडे बस.
आणि तिने बाजरी भाकरी केल्या.
जाऊ दे त्यांना तिकडं.
पूजा तो काय केलं तर घरी
मी कारल्याची भाजी केलती, भात बनवला होता, भाकरी बनवून ठेवल्या होत्या.
शिपी आमटी गरम केली का?
केली की नाही दिली.
पांडवाला दिले खाय?
त्याने आपली वाट बघून बघून जेवला, म्हणलं आता जेवलोय.
हा ना, पांडवाला पण हे दाखवलं बदाम.
ते कुणाला कोण खायचंय?
तिकडं कोण झाली की तिघांना घेऊन
तर ते मला सोनं लय महाग झालेलं आहे भावड्या. पण विषय काय,
तिघांना तीन नेली ना, जा तिकडे जाऊन बसतो जेवायला, आम्ही इथं जेवतो.
हे बदाम दाखवायचा. खाली बस की,
माझं दुखतंय त्यांना.
हे उघड बघ. आता प्रियंका पॉकेट तर झालं तुला, जाऊ दे तिकडं बदामाचं पण. हा उघड.
इतकं मोठं आहे.
हा
एवढं राहू द्या म्हणलं तर ऐकलं नाही त्याने बर्थडे दिवशी.
केलं. तिला काय म्हणलं, लगीन झालंय ताई सध्या आता सुटीचं थोडं पैसे पाणी
एवढं मोठं घेतलं.
नाही
तारंबळ असेल.
काय घालायचं?
पैसा पाणी बदाम झालं ना.
छान आहे मग.
किती रुपयात झालं? 7,000, 7,500, 7,500 रुपयाचं झालं. तर
7,750 रुपये.
हा मी 5,000 रुपये भरलं, बाकीचं भावड्याने भरल्यात.
वा मा राधा हो फोन आलाय तर राधिका भारी दिसतंय.
बाकीचं भावड्याने भरल्यात, मी 5,000 भरल्यात. हा असं नाही सगळं मीच भरल्यात. ते म्हणलं असू दे ताई, वरचं पैसे मी भरतो म्हणला.
जामदारी आता यांच्या आंघोळ काय
काय कृष्णाला तेवढ्याच घेतला होता ना 5,000 रुपयाचा.
सांग नको म्हणलं होतं तुला, तोच घेतलं समजा आपलं म्हणायचं तर सांगतो आता ताई बोलली तर.
नाही तसं कशाला.
तर ही बदाम तुम्हाला सांगतो, कृष्णाचं थोडंसं छोटं बदाम आहे आणि तसं उपलब्ध नव्हतं म्हणून इतके दिवस वेळ लागला.
तुझं नाही दुर्गा. काय
तर सोनार काका म्हणले की एक सेम टू सेम कृष्णाच्या मापाचं तेवढं 5,000चं बदाम काय अजून नाही आणतो. मग मी म्हणलं काय करा, कसलं आहे ते दाखवा मला. तर हे जरा मोठं होतं, तर म्हणलं ही केवढ्याचं होतं, जवळजवळ 8,000पर्यंत जाते. म्हणलं ताई तू कृष्णाचा किती खर्च केलाय? 5,000. तिथं पण 5 दिवस वरचं मी लगेच टाकतो. मग तुम्हाला सांगतो.
कारण नाही सगळं मी पण भरलं असतं, तसा पण विषय नव्हता की वरचं तू भर. ह्याला मी म्हणलं पण होतं मी पुढच्या पगारीला देऊन टाकत.
काय घालायचं घालायचं
ते म्हणलं नाही राहू दे, कारण आहे ना आता भैयाला मोबाईल घ्यायचा, तिथं पण आम्हाला पैसे भरायचे तर, आणि आता लग्न पण झालंय त्याच्यामुळं.
बरोबर नाही, एक तर नकोच म्हणलं होता.
हा
मग हे वरचं 2750 भरलं मी आणि बाकी ताईने 5,000
हो मा तांब्या दे तिकडं.
नाहीतर मी भरायला लावणार नव्हती भावड्याला, नकोच म्हणलं होतं मी.
सोडलं. आणि हे गणपतीचा फोटो आहे बघा, असा छान बदाम आहे.
काय होतंय भरलं म्हणून?
तर ती आता काय करायचं, काळा दोरा नाही तर एक माझा मित्र येतो सोनार काटेवाडीला, तर मी त्या काटेवाडीला मित्राकडे हे देणार आहे, त्याला सांगणार आहे मस्त बाई गाठून आणून मला द्यायचं.
तिथे असं मी घेते. हा ओके,
तर
बरे माझं पण गळ्यातलं गाठण. हो मला वाटतंय दुर्गाला देते माझं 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 त्याला म्हणलं ना दुर्गाला घालणार, तर
होय तुला चांगले बाबू लिंबू आहे
दर तुला हे तुला आणलं.
म्हणतोय माझं माझं दादाला घालायचं दादाला. तुला आपण दुसरं करू परत.
कृष्णाचं पण बदाम गाठलं नाही.
आणि हे बघा बदाम दिलं हेला आणि हे
नाही
आता काय खरं
सोनार काका पडसे, श्री समर्थ ज्वेलर्स बारामतीकर.
दोघींना पण हे केलत. होय, सगळ्या दोघीचं पण कान टोचवलं होतं.
हा, लहानपण
दुर्गाचं आणि
तर हे
दुर्गाचं पिऊचं.
पिवड्याचं.
तुला I love you
काय पाकिट फुटलं.
म्हणा की पुढं काय तर.
पाकिट, I love you.
सारखं ते आईला बी त्याला पण म्हणायचं.
आ परत रिप्लाय द्या की त्याला.
आई आणि I love you म्हणल्याशिवाय तुला सांगतो परपंच झालाय काय?
हा ते हो बेटा.
परपंचाला स्टार्टच किकच मारताना I love you म्हणायला लागतं, तेव्हा ती गाडी चालू होती या. कळ का? आणि मिस you म्हणलं की लेकरं होते. बघितले का?
दादा, पप्पा काय म्हणते?
ते गाठायचं आधी.
हा.
गाठून आणायचं, मग घालायचं.
ती जांभळं बघून खा बरं का बाबू.
कुठे कुठे बदाम कुठे कुठे टाकले का?
गाठून आणायचं आधी.
सांग त्या कानात.
माझ्याकडे नाही दिलं तुम्ही.
जांभळं बघून खा.
त्या पुरी दुर्गाच्या हातात आहे, दुर्गाच्या हातात आहे, टाकेल ती कुठेतरी बघ.
माझ्याकडे नाही दिलं तुम्ही.
काय म्हणते ती? बरं जाऊ दे जा.
ए, बावळा घे जेवण करून.
इकडे त्या ह्याचं बदाम का ठेवलं काढून कृष्णाचं?
कोणाचं? अहो गळ्यात हात याच्या ती तर ही होते, त्याच्यानं काढून ठेव.
हा हा बरोबर. त्याचा हात मोडलाय ना त्यामुळं.
तो बदामासारखं जांभळं.
जा दे पप्पाला. गाठून आणल्यावर घालायचं.
कोण घेतय, कोण घेतय तुझं, कोण घेतय?
थांब की, काय ते घालायला लागली वे.
तिला बदाम नाही का?
दाखव दाखव, इथं दाखव, इथं दाखव बदाम दाखव ह्यांना, ह्यांना दाखव,
ओम घेत हे रडते.
इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव, दाखव केवढं आहे.
कृष्णाचं बाजूलाच काढून ठेवलंय ताई डबीत.
जावा की जेवण करा, ताट केलंय भाऊ.
कृष्णाचा हात मोडल्यामुळं तुम्हाला सांगतो, त्याचा हात मोडलाय ना त्यामुळे हे काढून ठेवलेलं बदाम आहे. रक्त हा घालायचे परत.
घालायचे परत.
जा की मामा.
आणि येताना ताईची जांभळीची मस्त बाई तुम्हाला सांगू रानातली जांभळं आणले, ती लय आणले जांभळं हो का त्यातनं इकडं अशी जांभळं आणले ते खायला बघितले का?
जेवलं जेवलं.
पिशवीवरून इकडं आणले ते एवढे. आणि ताई दोन्ही घरी आमटी, शिपी आमटी, जांभळं,
ताट कोणाला केलंय? तुम्हाला ना?
नाही, आता मी घेते.
बदाम, काय तुझं काय कौट होत नाही, तिलाच ते पटत नाही. जेवायचं.
ताई, त्या ह्या प्रियंका ताई काय ताई म्हटले की ह्या बसले ताई आवडे.
प्रियंका म्हणते लय मोठे बदाम आहे या. बरं असो, चला मित्रांनो, ताई दाजी आले. आजच्या दिवस मी काय त्यांना जाऊन देत नाही, आजच्या दिवस मी त्यांना थांबवणार आहे. असं आजच्या दिवस मी त्यांना थांबवणार आहे, तुम्हाला सांगतो, जाऊन काय देत नाही. काहीतरी मच्छी मटण आणतो, थांबत्यात. त्यांचा पण तिकडं कांदा वाट बघतोय, ते कांदाच एकदा इकून टाका बरं म्हणलं, कसं जाईन तसं जाईन, कांदा कांदाच करते सारखं. असं चला आता जायचंय, जेवण करायचंय, लगेच मार्केटला जायचंय. कुठं? बारामतीत. आणि तिथं मोबाईलचं दुकान आहे, त्याला हे नादवलाय शंभू, तर आयफोन पाहिजे त्याला. बघू आपण आयफोन त्यासाठी कसा आहे काय.
या दोघींची भाषा. हो, कशा ठेवला बदाम? दाखव दाखव, कसं ठेवला दाखव.
हो, बदाम हरव ना. ती खेळ काय खेळायची वस्तू नाही, घ्या तिच्याकडनं, ओमकडनं नको, ह्याच्याकडनं नको.
थांब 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 की. हो बाबा, हे ठेवून खेळायला लागले.
नको, तिला काय कळतंय, हरवण द्या इकडं, मी ठेवते. बाया थांब, तुला दुसरं
मम्मी ठेवते, मम्मी ठेवते, मम्मी ठेवते. काय अवघड आहे बाबा. प्रियंका, ते ठेव नीट हा. आणि चल वाढ जेवण मला, चल.
ते जा ते जेवण करा. माय काय ते जावा की जेवण
वाढलंय की जेवण
वाढलं का?
ताट केली की.
बरं चला, जेवण करतो आता मी इकडे.
किती बाबा.
आपण रील बनवलेली बदमाची आपल्या आधी समध्याने बघितले, समधी म्हणतात बदाम आहे, बदाम आहे.
अगोदरच माहिती पडलं का?
हा, मग काय आता कसं काय आमटी चव आहे?
एकदम एकच नंबर आहे, मस्त लागते.
हा?
पप्पा,
अरे मला तर काहीच माहिती नाही.
पप्पा, तुमच्या मित्राचा केक.
हा, कधी आलता? हा का
दोन वेळा.
केक दिलाय का घरी?
तुमचा मित्र आला होता काका.
केक घेऊन आलता ना काल?
हा.
दिलाय केक?
कृष्णाच आहे.
हा ना, ठेवलाय का? का खाल्ला?
काय काय काय
कोणता काका म्हणताय?
अविनाश काका.
ती काल आली होती तुमच्या बरोबर.
तिला करते
हा, अविनाश काका. आणि मी घरी आलो, तुम्हाला एक सांगायचं. प्रियंका, ए केक देऊन गेलेत वाटतं. हो का, ही मित्र केक ठेवलाय हो का इथं.
त्याने कशासाठी भांडणं करत होते दिले.
तर होय ग, ह्याच्यात नसतो ठेवायचा, ह्याच्यात बर्तन ह्याच्यात ठेवा.
पोरं घेत होते म्हणलं तर
काढा साईडला दाखवा.
कुणी दिला हे?
तुमच्या मित्राने.
द्या की मी ओपन करते.
मित्राने.
ते अविनाश भाऊजी नाही का ते तिघ जण
हा, दोघं तिघ जण आलते केक बनवण्या, हे बर्थडे बनवण्यासाठी.
काय झालं तुला माहिती आहे का?
आणि कटफळवरून कॉल आलता, सोमादादा बर्थडे बनवायचा या तिकडं.
ना आता बाहेर ठेवू द्या काय?
दोघं तिघं आणि गावाकडनं पण आलता. पण मी कुठंच गेलो ना, ताईपाशी मुक्काम केला इथं.
बाहेर बाजार
वरती ठेवा.
सर काल सकाळ सर लोकांनी बर्थडे केला, मॅडम वगैरे आलत्या. आणि रात्री माझ्या बायकोने केलता फॅमिली.
ठेवा.
ही काचा ठेवलाय तो प्रियंका, ह्याचा नाही.
पोरं बोट घालत होते म्हणून ठेवला मी ते.
नाही, काय झालं?
असू दे, आता त्या मित्रालाच बोलवतो मी इकडं की.
त्याच्यामुळे ठेवला, म्हणलं परत आधी काढावं.
ओ माझ्या बघ की कसला कोणत्या
आणि तुम्ही पण भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
दिले आता.
असंच प्रेम राहू द्या तुमचं. तर चला, बाय.